अहमदाबाद विमान अपघात, MAYDAY कॉल, अचानक दुर्घटना आणि 240पेक्षा जीवांचा अंत. Black Boxच उलगडू शकतो त्यांची कहाणी, पण हे नेमके असते तरी काय? अहमदाबाद विमान अपघातात 240हून अधिक जीव गमावल्याबद्दल भारत शोक व्यक्त करत आहे. तपासकर्ते फ्लाईट AI 171मध्ये नेमके काय घडले हे जाणून घेण्यासाठी ब्लॅक बॉक्सचा शोध घेत आहेत. गुरुवारी लंडनला निघालेलं एअर इंडियाचे विमान टेकऑफनंतर काही मिनिटांमध्येच कोसळले. विमानाने MAYDAY कॉल दिला आणि विमानतळाबाहेर आदळले. काही तासानंतर विमानाच्या मागील भागातून एक Black Box सापडला. दुसरा अजूनही बेपत्ता आहे, जो अपघाताच्या शेवटच्या क्षणांची माहिती देण्यात महत्त्वपूर्ण असणार आहे. Black Box म्हणजे नक्की काय? नावाच्या विपरीत हे एक चमकदार नारंगी उपकरण आहे, जे अपघातातही सुरक्षित राहतं आणि फ्लाईटचा महत्त्वपूर्ण डेटा रेकॉर्ड नोंदवतो, जो प्रत्येक दुर्घटनेतून सुरक्षित राहतो. प्रत्येक विमानामध्ये दोन साधने असतात. फ्लाईट डेटा रेकॉर्डर FDR उंची, वेग आणि इंजिनचे तपशील नोंदवतो. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर CVR वैमानिकांमधील संभाषण, इशारा संदेश, रेडिओवरील संदेश नोंदवतो. ही दोन्ही साधने एकत्रितपणे अपघाताच्या शेवटच्या क्षणातील एक एक गोष्ट उलगडतात. बहुतेकदा एखाद्या दुर्घटनेनंतर हीच अंतिम साक्ष असते. फ्लाईट AI 171साठी Black Box वरून हे स्पष्ट होऊ शकते की अपघात इंजिनमध्ये बिघाड, पक्षी धडक, आग किंवा मानवी चुकांमुळे घडला आणि वैमानिकांनी ही परिस्थिती हाताळण्यासाठी कसा प्रयत्न केला हे देखील उघड होईल. Black Box मिळताच त्याचा डेटा फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवला जातो, जिथे तज्ज्ञ तो डिकोड करून रडार आणि ATC रेकॉर्डिंगशी जुळवून तपासणी करतात. सुरुवातीची माहिती 24 तासात मिळू शकते, पण संपूर्ण तपासणीला आठवडे लागू शकतात. हे ब्लॅक बॉक्सची स्थिती आणि डेटाच्या गुंतागुंतीवर अवलंबून असते. भारतात 2020च्या कोझिकोड विमान अपघाताच्या तपासणीतही Black Box हे महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्याच्याच माध्यमातून सत्य समोर आले आणि विमान सुरक्षा सुधारण्यात मदत झाली. जेव्हा एकही व्यक्ती वाचत नाही, तेव्हा Black Box त्यांचा आवाज असतो आणि भविष्याच्या उड्डाणांना सुरक्षित करतो.